गाईज, मी Vanita, Vanita vlog three six झिरोमध्ये तुमचं मला पण स्वागत आहे. तर गाईज, असं आज व्लॉग काढायचं कारण असं की आज गटारी अमावस्या आहे आणि मुलांनी हट्ट केला की मम्मी आपण नॉनव्हेज काहीतरी आणूया, कारण की आज शेवटचं नॉनव्हेज खायचा, उद्यापासून श्रावण चालू होतो आहे. श्रावणामध्ये नाही खात, आम्ही पण पाळतो. तर ती बोलली मम्मी आपण चिकन वगैरे आणूया. तर म्हटलं ठीक आहे. असं आमच्या घरात सहजा काही खात नाही, पोरं पण हट्ट करत नाही. कधीतरी महिन्यातून एखाद दिवशी आणलं तर आणतो, महिन्यातून, ते पण कधी खावं असं वाटलं तर. तर आज म्हटलं हाय गटारी, तर म्हटलं चल काय ते संध्याकाळसाठी, म्हटलं काय भाजी करा, रोज संध्याकाळी जेवणाची म्हणजे भाजीचा विचार पडतो की रोज काय बनवावं. तर चल म्हटलं आज आणूया चिकन. तर ती बोलते ठीक आहे आणूया. म्हटलं ठीक आहे आणूया. मग आता एवढं पोरं बोलतात तर महिन्यातून एकदा खाणारे माझे पोरं आज बोलतात की आणूया, तर म्हटलं चला मग. आता माझ्या मुलाचा पण टाईम झाला शाळा सुटायचं, म्हटलं चला जाता तर चिकन पण घेऊन येतात, त्याला घेऊन येऊ. तर चला मग आता जाते, जाऊ जाऊया आपण आता चिकन घेऊ आणि तसं येतं आता माझ्या मुलाला पण घेऊन येते. गाईज हे बघा माझी मुलगी मी चाललंय चिकन आणायला. तर गाईज हे बघा रस्त्याने चाललोय, पाऊस पण येतोय, छत्री धरली माझ्या मुलीनं. चल साईडने चल, पावसाला पण आताच यायचं होतं. तर गाईज हे बघा चिकन घ्यायला आलोय आम्ही, पण चिकन घ्यायला खूप गर्दी आहे, जागा पण नाही इथं. चल हे घेतलंय चिकन. चल तर भाजी मसाला घ्यायला आलो, हिरवा मसाला, पण मसाला नाही आहे घरी म्हणून. तर गाईज आमचं चिकन वगैरे घेऊन चाललंय, आता चाललंय मुलाला घ्यायला, टाईम झालाय म्हणून. तर चला पटकन. तर गाईज टाईम टाईम होऊन गेलाय पोराचा, वर्ग सुटून गेलाय, तर चला पटकन जाऊया आपण. तर हे बघा वर्ग सुटलाय, माझी मुलगी गेली आणायला. आता मला टाइम झाला तर जाता तर त्याला घेऊन जावं. तर गाईज हे बघा माझा मुलगा चाललाय पुढे, त्याला घेतले आता मी. तर गाईज आता आले मी मुलाला घेऊन आणि चिकन मसाला पण घेऊन आले. चिकन मसाला म्हणजे चिकन आणि हिरवा मसाला तर घेऊन आले. आता आता पटकन आपण रेसिपी बनवून घेऊ. म्हणजे माझी पहिले पण एक का दोन चिकनच्या रेसिपी आहेत, एक मी बनवलेली, एक माझ्या भावाने बनवलेली. तर ज म्हटलं गटारी आहे म्हणून त्यासाठी स्पेशल. चला आता पण मी पन्नास रुपयाचं आणलं आहे, कारण की आमच्या घरात जास्त कोणी खाणारे नाही आहेत, त्याच्यामुळे थोडं आणि माझ्या मुलांना असं मांडीचं आवडतं मग मग तसंच आणलं आहे मी. आणि बघा मसाल्यासाठी कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर एवढंच घेतलं आहे. मग तेवढं म्हटलं त्याला मसाला तेवढाच लागेल. पहिले आपण हे बघा मी चांगलं धुवून घेतलं आहे आणि थोडं पाणी त्यात निघावं म्हणून थोडं एका साईडला करून ठेवलं होतं. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आणि त्याच्यामध्ये थोडं दही टाकून घेऊ. आता दही मी कधी टाकत नाही चिकनमध्ये, पण माझ्या मुलीला तिच्या फ्रेंडने सांगितलं की चिकनमध्ये दही वापरल्यानं टेस्टी लागतं, कारण की तिच्या फ्रेंड सगळ्या गावाला आहेत आगरी म्हणून. तर मी म्हटलं जर आता मी कधी टाकत नाही दही, तर मला एकदा ट्राय करून बघावं कसं लागतं खरं ते. तर बघू आपण दही टाकून बघू आपण कसं लागतं ते. आता हे झालं, एवढंच टाकूया. आता हे चांगलं आपण चांगलं असं याच्या याला आम्हाला, आणि मेन गोष्ट आम्हाला दही खूप फ्रेश भेटलं दुकानामध्ये. तर हे चांगलं आपण आता असं दहीमध्ये मिक्स करून एका साईडला ठेवूया आपण. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. आणि दुसरी गोष्ट, मी चिकन दरवेळेस शिजवून घेते, कारण की माझ्या मुलांना सूप आवडतं म्हणून. पण यावेळेस माझी मुलगीच बोलली की मम्मी नको डायरेक्ट कर, त्याच्यामुळे मी डायरेक्टच करते आता. आता हे आपण साईडला ठेवू आणि मसाला हा मसाला तयार करून घेऊ. भाजून घेऊ कांदा खोबरं. तर काय जे बघा आपला मसाला झाला आहे भाजून मस्तपैकी, जास्त भाजायचा नाही आहे, नॉर्मलच थोडा. आणि आता आपण याचं मस्तपैकी वाटण करून घेऊ. आणि हे तुम्हाला सांगितलं दही टाकून, म्हणजे तिच्या फ्रेंडने सांगितलं म्हणून तसं म्हटलं एकदा करून बघावं कसं होतं ते. तर चला पटदिशी, लाईटीचा भरोसा नाही, पाऊस पडतोय खूप, तर पटदिशी आपण मसाला वाटून घेऊ. तर हे बघा आपला मसाला रेडी आहे. आता आपण पटदिशी चिकन घालून देऊ. मी टोप तापातच ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल तेल टाकू दोन चमचे, थोडं टाकते अजून. चिकनला जरा थोडं तेल असंच अजून चांगलं लागतं. थोडा जिरा टाकू त्याच्यात. आणि हे पण आपलं चांगलं हे बघा चांगलं मुरलं आहे मस्त. हे बघा हा मसाला आपण टाकून देऊ. हे मसाल्याचं पाणी आपण ह्या भांड्यात काढून घेऊ.
आणखी आपलं पाणी पुढे यूज होईल. गॅस थोडा फुल करते आणि हे आपल्याला बॅटर हे असं त्याच्यामध्ये टाकून द्यायचे मसाला वगैरे टाकल्यावर. आता आपण मसाला टाकून घेऊ. हा माझ्या आईने घरी बनवलेला मसाला आहे, तो एक चमचा टाकते. आणि हा इकडचा आहे तो तो कलरसाठी आणि थोडं तरीसाठी तो एक चमचा टाकते. जास्त तिखट नको, कारण की पोरांना जास्त तिखट नाही चालत. आणि थोडी हळद अर्धा चमचा, बस एवढंच मसाला टाकणार आहे. आणि त्याचबरोबर चिकन मसाला ॲड करणार आहे मी. हा बघा एव्हरेस्टचा, मी हमेशा एव्हरेस्टचेच मसाले वापरते. तर आपण हा सगळं टाकून देऊ याच्यामध्ये. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आता चिकन आपण शिजवलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण थोडा वेळ चिकन शिजवायला द्यावं लागेल. दोन मिनटं यावर आपण झाकण ठेवू, फक्त दोन मिनटं. तर आपले दोन मिनटं झाले. हे बघा किती मस्त कलर आला आणि साईडने तेल सुटलं आहे. हे बघा खूप छान. आता आपण हे जे आपण दहीमध्ये आपण मॅश करून ठेवलं होतं, आपण हे सगळं आपण त्यात टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊ. दही मी अंदाजानुसार टाकलं होतं, कारण की मी दहीमध्ये चिकन फर्स्ट टाईम बनवते. बघू म्हटलं, अंदाज नाही आहे काही. तर दिसायला तर खूप छान दिसतंय. आता हे जे मसाल्याचं वाटणाचं पाणी आपण याच्यात टाकून देऊ आणि चवीपुरती मीठ टाकायचं बाकी आहे. तर आपण थोडं पाणी टाकू, कारण की आपण शिजवायचं आहे ते. आता आपण हे मस्तपैकी शिजवून देऊ. तुम्हाला लास्टला समजेल, ते दिसेल की चिकन मस्त कसं दिसतंय ते.
तर याला मस्तपैकी आता आपण शिजून देऊ, तोपर्यंत आपण एका साईडला भात टाकून घेऊ. तर गाईज हे बघा, आता एका साईडला मी भात टाकलं आहे आणि एका साईडला आपलं चिकन शिजतंय. तर कुकरला टाकल्यामध्ये तो पटकन होईल. तर चला आता तुम्हाला झालं चिकन झाल्यावर भात झालं तुम्हाला दाखवते. तर गाईज आता माझं चिकन पण झालं आहे शिजून, भात पण झाला आहे. चला तुम्हाला दाखवते. मुलीला खूप भूक लागली होती म्हणून मुलगी बोलली की आम्ही चला पटकन जेवायला घे. तर आता आम्ही जेवायला पण बसलो, तुम्हाला दाखवते ती भाजी कशी झाली ती. बघा जेवायला घेतले, आम्ही तिघंजणं बसलोय खायला. हे तुम्हाला दाखवते. हे बघा, त्या खाऊन तर नाही बघितली कशी झाली, दिसायला तर चांगली दिसते. आणि बघा हा भात. मागे मुझे माझे मुलं चिकनसोबत भाकर वगैरे काय खात नाही म्हणून. आणि हा कांदा, लिंबू. तर बघा माझा हा मेनू तुम्हाला कसा वाटला. तर गाईज तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.